आज आपण वर्षभर टिकणारा असा काळा मसाला बघतोय साठवणीचा काळा मसाला चला मग रेसिपी सुरू करूया इथं मी दोन प्रकारच्या मिरच्या घेणारे तुम्ही तुम्हाला आवडतील तेवढ्या प्रकारच्या मिरच्या घेऊ शकतात इथं मी दोन प्रकारच्या मिरच्या आणल्या इथं मी अर्धा किलो काश्मीरी लाल मिरची आणली आहे आणि इथं मी अर्धा किलो लवंगी लाल मिरची आणली आहे डेट काढूनच आणली मी तुम्हाला घरी डेट काढायचे असतील डेट काढून मग तीन चार तासासाठी ऊन दाखवून घ्या मी देट काढलेली आन आणली आणि तीन चार तासासाठी कडक ऊन दाखवून घेतले तुम्ही बघू शकता अगदी खणखणात मिरची झाली आहे अगदी दोन बोटांनी सुद्धा तुटते आता आपण मसाले बघून घेऊया इथं मी पाव किलो धने घेतले धने छान बघून घ्यायचे पिवळे धमक इंदोरी धणे मसाल्यासाठी एकदम छान असतात निवडून वगैरे घ्यायचे त्यात कचरा वगैरे असतो पाव किलो सुकं खोबरं आहे तुम्ही किसूनही घेऊ शकतात मी असे बारीक काप करून घेतले दहा ग्रॅम तमालपत्र घेतले दहा ग्रॅम दगडफूल घेतले वीस ग्रॅम मी पांढरी तीळ घेतली वीस ग्रॅम खसखस घेतली इथं मी एक जायफळ घेतले खडा हिंग घेतलाय दहा ग्रॅम दहा ग्रॅम सुंट घेतली वीस ग्रॅम हळकुंड घेतले इथं मी दहा ग्रॅम जावित्री घेतली वीस ग्रॅम दालचिनी घेतली दहा ग्रॅम मेथीदाना घेतले दहा ग्रॅम त्रिफळा घेतले वीस ग्रॅम शाही जिरे घेतले आणि काळी वेलची वीस ग्रॅम घेतली आहे दहा ग्रॅम नागकेशर दहा ग्रॅम हिरवी वेलची वीस ग्रॅम लवंग आहे वीस ग्रॅम काळी मिरी घेतली आहे वीस ग्रॅम चक्रीफूल स्टार फुल फुल घेतलंय वीस ग्रॅम मोहरी घेतली आहे आणि पन्नास ग्रॅम मी साधे जिरे घेतले इथं मी शंभर एम एल शेंगदाणा तेल आहे आणि पन्नास ग्रॅम खडे मीठ घेतले मी जरा तेल कमी वापरते तेल जर कमी वापरलं मसाला भरपूर टिकतो संपोस मसाला खराब होत नाही इथं मी सुंठ हळद हिंग आणि जायफळ असे कांडून घेतले म्हणजे आपल्याला ख कांडप यंत्रावर देताना त्रास होणार नाही आता म मसाल्याच्या सुरुवातीलाच आपण आधी मिरच्यात भाजून घ्यायच्या अगदी थोडंसं तेल टाकून मिरची भाजायची मिरच्या जरा कमी कमी याच्याने भाजते मी म्हणजे छान मिरच्या भाजल्या जातात मिरच्या भाजताना तोंडाला वगैरे काहीतरी लावून घ्या मास्क वगैरे दोन असे मी झारे घेतले म्हणजे मिरच्या उलटपालट करायला जरा ठोप पडत तुम्ही कांडप यंत्रावर मिरच्या दळायला देत नसाल तर खडे मिठावर मिरच्या भाजल्या अजिबात ठसका उठत नाही हे करून बघा टीप समजा मिरच्या बघा छान भाजून घेतल्या मोठं पातीला किंवा डबा घ्यायचा म्हणजे त्यात संपूर्ण मसाला काढता येतो आपल्याला आता काश्मीरी लाल मिरची मी तुम्हाला भाजून दाखवते गॅस एकदम कमी ठेवायचा मिरच्या भाजताना नाही तर खूप ठसका उठतो काश्मीरी मिरची पण बघू शकता छान भाजून घेतली आहे मी अशाच प्रकारे सर्व मिरच्या भाजून घेते तुम्हाला जर कांडप यंत्रावर मसाला नसेल द्यायचा दळायला आणि तुम्ही गिरणीवर दळत असाल तर मिरचीला तेल टाकायची अजिबात गरज नाही भाजताना बघा बऱ्याचशा बॅचेसमध्ये मी भाजून घेतली आहे तुम्ही बघू शकता छान अशी थोडेसे डाग दिसे दिसतो मिरची छान भाजून घ्यायची खूप काळपट पण नाही करायचं नाही तर मसाल्याची चव बिघडते आपण धणे भाजून घेऊया मिरचीनंतर अगदी थोडंसं तेल मी टाकते पाव किलो धणे भाजूया एक किलोचा मसाला जरी आपण करत असलो तरी पण सगळे जिन्नस एकत्र झाल्यावर मसाला जवळजवळ दीड ते दोन किलो होऊनच जातो आता मी धणे पण अगदी मंद आचेवर छान खरपूस भाजून घेते छान भाजून झाले आता आपण हे सगळे मसाले मिरचीवरच काढणार आहोत फक्त आपण दळायला देताना खोबरं मिरची द्यायचं नाही आहे अगदी थोडंसं तेल टाकून तेजपत्ता आपण भाजून घेऊया तुम्ही बघू शकता मी किती कमी तेलाचा वापर करते आता हे पण तेजपत्ता पण आपण दोघं झाऱ्याच्या साह्याने असा उलटपालट करून छान भाजून घेते मी तेजपत्ता पण छान भाजून घेतलाय तुम्ही बघू शकता मी थोडं जरा जास्त तेल टाकते आपण खोबरं तळून घ्यायचंय छान खरपूस लालसर रंगावर एक किलो साठी पाव किलो खोबरं पुरेसं होतं खोबरं छान बघून घ्यायचं राजापुरी खोबरं घेतलं तर आपला मसाला खूप छान होतो काळ्या पाठीचं खोबरं बघू शकता किती छान मी लालसर रंगावर परतून घेतलं आहे तेलात तळून घेतलं आहे जसं आपण चिवड्याला वगैरे तळतो खोबरं अगदी तशाच प्रकारे मसाल्याला तळायचं सगळं तेल मी तळून घेते आणि वेगळ्या ताटात मी खोबरं काढते मी मसाल्यात मिरचीमध्ये मिक्स करत नाही आहे बघा खोबरं तळलेलं तेल अगदी जसं तसंच आहे आता आपण जे ख दगडासारखे मसाले हिंग काही हळकुंड हे आता तळून घेऊया हळद छान तळून घेतलीये बघू शकता तुम्ही हळद तुम्ही शेवटी तळली तरी चालेल कारण तेल पिवळसर होऊन जात आपलं खडा हिंग तळून घेऊया खडा हिंग पण बघू शकता छान तळून घेतलाय तळलेले सगळे मसाले मी मिरचीवरच काढते फक्त खोबरं सोडून सुंठ आणि जायफळ एकत्रच तळून घेते जायफळ पण तुम्ही बघू शकता छान तळून घेतलंय तरी पण एवढं तेल कढई शिल्लक त्याच तेलात आपण दगडफूल भाजून घेऊया भाजलेलं दगड फूल काढून घेऊया अगदी थोडंसं तेल टाकलंय त्यात आपण खसखस आणि पांढरी तीळ मी एकत्रच भाजते अगदी कमी गॅसवर भाजायची आहे खसखस आणि पांढरी तीळ तीळ खसखस छान भाजली गेली जास्त अंगावर उडायला लागली तर पटकन काढून घ्यायचे नाही तर झाकण तरी ठेवायचं एवढे खडे मसाले आहे त्यातला अगदी थोडंसं पावपाव भाग मी मसाल्यामध्ये तळायला टाकते मिरचीवर आणि बाकी मसाले आपल्याला तळून घ्यायचे तुम्ही बघू शकता अगदी थोडा थोडा भाग मी कच्चाच न भाजता मिरचीवर टाकते याने मसाल्याला खूप छान चव येते दोन काळी वेलची घेतली आहे त्रिफळा जावित्री काळी मिरी तुम्हाला नसल काढायचं असं तरी तुम्ही भाजून पण टाकू शकता थोडं थोडं तेल टाकून सगळे खडे मसाले भाजून घेऊया इथं मी काळी मिरी आणि लवंग एकत्र एक भाजते काळी मिरी आणि लवंग तुम्ही बघू शकता छान भाजली गेली कमी कमी तेलात मसाला भाजायचा आहे थोडं तेल टाकून काळी वेलची आणि हिरवी वेलची मी एकत्र काळी वेलची हिरवी वेलची पण छान भाजून घेतली तुम्ही बघू शकता थोडस तेल टाकून मी इथं दालचिनी आणि स्टार फूल एकत्र भाजते चक्री फूल आणि दालचिनी दालचिनी चक्री फूल छान भाजून घेतले तुम्ही बघू शकता थोडं तेल टाकून जावित्री भाजून घेऊया तुम्हाला जास्त तेल टाकून तळून घ्यायचे असतील मसाले तुम्ही तेही करू शकता पण जास्त तेलाने पण मसाला लवकर खराब होतो जावित्री पण छान भाजून आहे आता नाग केशर भाजून घेऊया आपण केशर पण छान भाजून घेतली आहे थोडं तेल एक चमचा जरा जास्त टाकलं मी आता आपल्याला जिरं शहा आणि मोहरी एकत्रच भाजून घेणारे मी जिरं टाकलं आहे शहा आणि मोहरी छान भाजून घेते मी आता जिरं मोहरी वगैरे मी जे आपण खोबरं काढलं आहे त्याच्याजवळ काढते कारण मी खोबऱ्यामध्येच दळून घेणारे जिरं आणि मोहरी अगदी चमचाभर तेल टाकते मी सर्वात शेवटी मेथ्या भाजते तळून घेते मेथ्या पण आपण मसाल्यांवरच काढून घेऊया खडे मीठ ह्या मसाल्यांवरच मी जरा थंड झाला मसाला की मग टाकून देणारे दळताना तेल बघू शकता अजून आपलं एवढं तेल शिल्लक आहे मी अगदी पन्नास एम एलच सर्व मसाल्याला तळायला आणि भाजायला एवढंच वापरलं एवढं तेल शिल्लक राहिलं आणि आता हे जिरं मोहरी शहा जिरं आणि खोबरं मी बारीक दळून घेणार आहे आणि एका वेगळ्या भांड्यामध्ये मी कांडप यंत्रावर दळायला देणार आहे जिरं मोहरी छान थंड होऊन गेलं आहे आता मी घरीच मिक्सरच्या भांड्यात जरा दळून घेते खोबरं आणि जिरं मोहरी बघा किती छान तेल सुटलंय आता हे आपण वेगळ्या भांड्यात काढतोय दळायला देताना वेगळ्या भांड्यात देणारे मी उरलेलं खोबरं आणि जिरं हो मोहरी पण मी दळून घेते आता हे खडे मसाले मी मिरचीवर मी खडे मीठ टाकून देते आणि आता हे खोबरं वगैरे वेगळं आणि हे मिरची हा खडे मसाला हे आता मी कांडप यंत्रावर दळून आणते हे बघा मी मसाला कांडप यंत्रावरून दळून आणला आहे का सुंदर कलर आला आहे आणि वास्त पूर्ण घरभर सुटला आहे इतका छान मसाला आपला होतो असा मुठीत घेतला आणि असा वळून बघितला तरी मूठ वळले जाते इतका छान झाला आहे आपला मसाला आता आपण एका बर्नीत भरूया आपला मसाला मी परातीत काढून दाखवते तुम्हाला काय छान मसाला झालाय आपण एक किलो मिरचीचा मसाला केला होता आणि सर्व मसाल्याचे खडे मसाले, मसाले वगैरे सर्व मिसळून जो आपण मसाला दळून आणतो याचं वजन जवळजवळ दोन किलोला थोडंच कमी आहे जवळजवळ पावणे दोन किलो भरलाय भर हा मसाला आपण कांडपयंत्रावर देताना पण मोजून घ्यायचा आणि घेताना पण मोजून घ्यायचा मसाला काच्या बर्णीतच भरून ठेवा भरपूर टिकतो मग कधीच खराब होत नाही